हे पुनर्वसन वाले हो हे.
आपल्याला माहित आहे, आज दोन हजार नऊ पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत या पंधरा वर्षाच्या काळात कंपनीनं एकाही आश्वासनाची पूर्तता या ठिकाणी केली नाही. आमच्या काही प्रमुख मागण्या होत्या की निस्तार हक्काची जागा जी फॉरेस्टनं वळती केली होती त्या जागेवरती अवैध उत्खनन कंपनी करत आहे. या संबंधात पंचवीस जानेवारीला फॉरेस्टने एक पत्र कंपनीला दिलं की तुम्ही हे उत्खनन तात्काळ बंद करण्यात यावं, पण त्यावरही कुठली अंमलबजावणी झाली नाही. याच्यानंतर आम्ही पंचवीस नोव्हेंबरला जवळपास सहा महिन्याआधी या ठिकाणी एक मोर्चा आणि आंदोलन केलं होतं. हे करताना तेव्हाच आम्ही सांगितलं, दोन महिन्याचा अल्टिमेटम आम्ही कंपनीला दिला होता, दोन महिन्यात आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. पण नंतर निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, आचारसंहिता होती, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करू शकलो नाही. पण आता सहा महिने पूर्ण झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे, आपण बघितलं असेल की बरांज मोकासा आणि चेक बरांज या दोन्ही गावाच्या पुनर्वसनाचा विषय आहे. तेथील शेतकऱ्यांना घराचा असतील, त्यांच्या गेलेल्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला नाही अजूनपर्यंत. सी एस आरमध्ये येणाऱ्या गावात कंपनीकडून कुठलंही काम अजूनपर्यंत झालं नाही. असे अनेक विषय आहे. हेक्टरी ज्या ज्या शेतकऱ्यांना नोकरी करायची नसेल त्यांना हे एकरी पाच लाख रुपये अनुदान कंपनीनं द्यावं, ही देखील आमची क- प्रमुख मागणी आहे. आणि अशा साधारणतः सोळा मागण्या घेऊन आम्ही आजचं हे आंदोलन केलं. जोपर्यंत आमच्या मागण्या या पूर्ण होणार नाही, आम्ही बरेच आंदोलनं मोर्चे या कंपनीवरती केले, पण त्याची दखल या कंपनीकडून झाली नाही आणि कुठलेही आश्वासन पूर्ण झाले नाही. पण आता आमचा हा शेवटचा आक्रमक असा पवित्रा आहे. जोपर्यंत पूर्ण सोड्याच्या सोळा मागण्या मार्गी लागणार नाही, तोपर्यंत कंपनीचं काम आम्ही चालू देणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.